15 ऑगस्ट निमित्ताने सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. त्यामधील हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ नक्की काय आहे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्राथमिक शाळा म्हटलं की अनेक मुलं त्याच्याकडे पाठ फिरवतात, परंतु मुलं हुशार आणि संस्कारी असतील तर ते कोणतंही पद परिश्रम करून स्वीकारू शकतात. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की 15 ऑगस्ट निमित्ताने गुरुजी कवायत घेत आहेत. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की महाराष्ट्राची संस्कृती जपत त्या मुलांनी टाळ गळ्यात घेतलेले आहेत. एका मुलाच्या गळ्यातील टाळाला काहीतरी झाल्याने त्याच्याकडे मदतीसाठी मुले धावली. हे दृश्य पाहून अनेक लोकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. तसेच गुरुजींचे सुद्धा आभार आणि कौतुक केलेलं आहे. एक जणासाठी सर्वजण धावल्याने अनेक लोकांनी कौतुकांचा वर्षाव केलेला आहे. तसेच अशा प्रकारची शिकवण खूप गरजेची आहे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.